5 ते 5,500 वर्षापूर्वी रामायण घडलं. प्रभू रामचंद्राने लंकापती रावणाला मारलं. पंडित होता, ब्राह्मण होता. आपण अनेक सिरियलच्या माध्यमातून पाहिलं असाल, ग्रंथातून ऐकलं असेल की लंकापती रावणाकडे बघा पुष्पक विमान होतं आणि तो पुष्पक विमानाने प्रवास करीत होता. सीता माताला सुद्धा त्याने पुष्पक विमानातूनच हरण केलं. तरुणांच्या मनामध्ये हा प्रश्न येतो की 5 ते 5,500 वर्षापूर्वी विमान कसं होतं रावणाकडं, ह्याचा शोध कसा लागला? तर बांधवांनो, पुष्पक विमानाचा रहस्य, पुष्पक विमान कुठं तयार झालं, कोणी तयार केलं, अशी रहस्यमय माहिती आज आपण पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ नक्की पहा आणि आम्हाला शेवटला कमेंट करा, जय श्रीराम अशी कमेंट नक्की द्या आम्हाला. मी भारती शिंदे, तुम्ही पाहताय गजर नामाचा यूट्यूब चॅनल. तर बांधवांनो, आपला हिंदू धर्म म्हणजे सनातन धर्म, प्रत्यक्ष देवाने तयार केलेला धर्म आहे. ह्याला हजारो वर्षांचा इतिहास आहे, हजारो. आधी आपण पाहिलं तर हजारो वर्षांपूर्वी ऋषी हिमालयामध्ये तपश्चर्या करत आहेत, हजारो वर्ष वयमान असलेले ऋषी. आणि बघा, प्रयागराज ह्या ठिकाणी गंगा, यमुना आणि सरस्वती ह्या तिन्ही नद्यांच्या संगमावरती भव्य असा कुंभमेळा सुरू झाला आहे 13 तारखेला. आणि 14 तारखेला बघा पहिले अमृत स्नान तेथे झालं. महाराष्ट्राच्या देशातून, कानाकोपऱ्यातून आणि विदेशातून लाखो भाविक, लाखो लोक त्या ठिकाणी आलेले आहेत गंगेमध्ये अमृत स्नान करण्यासाठी. अशी पुण्यभूमी, लाखो साधू संत जमा झाले त्या ठिकाणी बघा ह्या कुंभमेळ्याला. तर बांधवांनो, कुंभमेळ्यावरती व्हिडिओ बनवला आहे, पण थोडक्यात सांगते, कारण लंकापती रावणाच्या विमानाचा आणि प्रयागराजचा संबंध आहे, त्यासाठी सांगते. तर बांधवांनो, हा कुंभमेळा भरतोय म्हणजे समुद्र मंथनातून अमृत ज्या ज्या ठिकाणी सांडलं त्या त्या ठिकाणी बघा कुंभमेळा भरतोय. प्रयागराज ह्या ठिकाणी बघा गंगेच्या काठावरती हे अमृत सांडलं, त्या ठिकाणी कुंभमेळा भरतोय. तर बांधवांनो, आज त्या ठिकाणी प्रयागराज भूमी स्वर्गाहून सुंदर अशी दिसायला लागली. लाखो लोक त्या ठिकाणी जमा झालेत, साधू संत आलेत, नागा साधूसुद्धा आलेत. हे पाहून आपली छाती बघा अभिमानाने फुलून जाते की आपला हिंदू धर्म श्रेष्ठ किती आहे, सनातन धर्म किती श्रेष्ठ आहे. परंतु अशी पुण्यभूमी तयार कुणी केली? तर बांधवांनो, ही प्रयागराज भूमी महर्षी भारद्वाज यांनी ही प्रयागराज भूमी तयार केली. बघा, हे शहर तयार केलं गंगेच्या किनाऱ्यावरती. त्या ठिकाणी बघा गंगा, यमुना आणि गुप्त सरस्वती ह्यांच्या संगमावरती हे प्रयागराज शहर तयार केलं महर्षी भारद्वाज यांनी. एवढंच नाही तर बांधवांनो, एक काळ होता त्रेतायुगाचा. प्रभू रामचंद्र वनवासात असताना बांधवांनो केवटच्या नावीतून बसून पाण्यातून, नदीतून आणि त्या ठिकाणी महर्षी भारद्वाज यांच्या आश्रमात आले प्रभू रामचंद्र.
शेकडो वर्षांपूर्वी महर्षी भारद्वाज यांनी त्या ठिकाणी एक विश्व महाविद्यालय उभं केलं होतं आणि त्या ठिकाणी बघा हजारो विद्यार्थी शिकत होते प्रयागराज भूमीमध्ये. अशी ही पुण्यभूमी आहे. आणि शिक्षणाच्या बाबतीत 5 ते 5,500 वर्षांपूर्वी एवढी पुढे होती शिक्षण क्षेत्रामध्ये. आणि महर्षी भारद्वाज हे वैज्ञानिक होते आणि शिक्षण क्षेत्रामध्ये बघा त्यांचा फार मोठा योगदान आहे. तर बांधवांनो, अखंड सृष्टीमध्ये जे सप्तऋषी आहेत त्या सप्तऋषीमध्ये ते सर्वात श्रेष्ठ ऋषी म्हणून ओळखले जाते. आणि बघा ह्यांच्याकडे विमानशास्त्राचं ज्ञान होतं. महर्षी भारद्वाज यांच्याकडे विमानाचे निर्माते आहेत. 5 ते 5,500 वर्षांपूर्वी महर्षी भारद्वाज यांनी पुष्पक विमान तयार केलं आणि ह्याच पुष्पक विमान आपला नातू कुबेराला दिलं पुष्पक विमान. नंतर बांधवांनो, लंकापती रावण कुबेराबरोबर युद्ध केलं आणि ते पुष्पक विमान कुबेराकडून घेतलं बघा रावणानं आणि नंतर कुबेराला बंदी बनवून टाकलं. पुढे नंतर बांधवांनो, दुष्ट रावणाने बघा माते सीतेचं हरण केलं आणि ह्या पुष्पक विमानातून लंकेला नेलं आणि नंतर प्रभू रामचंद्रांनी ह्या रावणाचा वध केला आणि वध केल्यानंतर पुष्पक विमानात बसून प्रभू रामचंद्र, माता सीता, लक्ष्मण हे परत प्रयागराज या ठिकाणी आले महर्षी भारद्वाज यांच्या चरणाशी नतमस्तक होण्यासाठी. बांधवांनो, एवढंच नाही तर प्रभू रामचंद्रांना रावणाबरोबर युद्ध करण्यासाठी जे अस्त्र शस्त्र सुद्धा महर्षी भारद्वाज यांनीच दिली होती बघा. अशी ही प्रयागराज भूमी भाग्यवंत आहे. नंतर पुढे बघा पुष्पक विमानात बसून प्रभू रामचंद्र अयोध्यात गेले आणि अयोध्येहून परत पुष्पक विमान हे लंकेमध्ये गेले आणि प्रभू रामचंद्रांनी बघा ह्या ठिकाणी विभीषणला राजा बनवलं लंकेचा आणि हे पुष्पक विमान बघा त्या ठिकाणी परत देऊन टाकलं विभीषणला. अशी ही सुंदर अशी माहिती पुष्पक विमानाची आहे. तर बांधवांनो, महर्षी भारद्वाज यांचा नातू होता विभीषण आणि रावणसुद्धा नातू होता. आणि म्हणूनच बघा आज पाहतोय आपण की प्रयागराज या ठिकाणी बघा दसऱ्याला आश्रमाच्या ठिकाणी रावणाचा दहन होत नाही, कारण त्या ठिकाणी रावणाचे आजोबा राहतात, कारण कुबेर आणि रावण हे भाऊ होते. अशी ही पुण्यभूमी प्रयागराज, ज्या ठिकाणी बघा गंगा, यमुना आणि गुप्त सरस्वती ह्या नद्यांचा संगम झाला आहे. बांधवांनो, कुंभमेळा आणि नद्याचे पाणी अमृतासमान असतो आणि ह्या ठिकाणी जर स्नान केले तर मोक्षप्राप्तीचा मार्ग मोकळा होतो. असा आपला धर्म, सनातन धर्म श्रेष्ठ आहे. महर्षी भारद्वाज यांनी चारही वेदांचे ज्ञान होते. अशी ही कुंभमेळ्याची आणि प्रयागराजची भूमी पुण्यवंत आहे, भाग्यवंत आहे. सुंदर अशी माहिती आपल्याला आवडली असेल तर आमच्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि आपल्या मुलांना नक्की सांगा ही पुष्पक विमानाची माहिती, रावणाची ही गोष्ट नक्की सांगा, ही खरी आहे. कारण बांधवांनो, आपला हिंदू धर्म, सनातन धर्म हा प्रत्येक गोष्टीचा पुरावा सांगतो. साधू संत यांनी ग्रंथांमध्ये लिहून ठेवलेला आहे हा सगळा पुरावा. ही माहिती आवडली असेल तर आमच्या चॅनलला एक लाईक नक्की करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा, कारण अशी नवनवीन माहिती पुढच्या पिढीला मिळाली पाहिजे, म्हणून आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि आपल्या लहान मुलांना ही माहिती नक्की सांगा. जय श्रीराम.